एकसंबा इथं चौदाव्या प्रेरणा उत्सवादी उत्सवानिमित्त श्री ज्योतिबाची पा ज्योतिबा पालखीची भव्य व भक्तिमय मिरवणूक. एकसंबा, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे चौदाव्या प्रेरणा उत्सवानिमित्त श्री ज्योतिबा पालखी मिरवणुकीचं अत्यंत भव्य व भक्तिभावपूर्ण आयोजन करण्यात आलं होतं. या पावन मिरवणुकीपूर्वी निपाणी येथील परमपूज्य श्री मल्लिकार्जुन महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात विधिवत विशेष पूजा संपन्न झाली. या शुभप्रसंगी डी सी सी बँकेचे अध्यक्ष श्री तानासाहेब जोल्ले, माजी मंत्री तसेच निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले, श्री ज्योतिप्रसाद जोल्ले, सौ प्रिया जोल्ले, श्री बसवप्रसाद जोल्ले व सौ यशस्विनी जोल्ले यांनी या श्री ज्योतिबा पालखीची विधिवत पूजा करून मिरवणुकीस शुभारंभ केला. यावेळी राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या सुखसमृद्धी, शांती व कल्याणासाठी भक्तिभावाने प्रार्थना करण्यात आली. सहस्त्रावधी भाविकांच्या उपस्थितीत निघालेल्या या भव्य पालखी मिरवणुकीमुळे संपूर्ण एकसंबा परिसर हे भक्तिमय वातावरणानं न्हावून निघाला होता. मिरवणुकीतील मिरवणुकीत डोल्लू नृत्य, करडी भजनू, झांज पथक, वीरगासे यासह विविध आकर्षक पारंपरिक कलाप्रकार व वाद्यपथकांनी सहभाग नोंदवून मिरवणुकीला विशेष शोभा आणली. ठिकठिकाणी भाविकांनी पुष्पवृष्टी करून श्री ज्योतिबा पालखीचं जल्लोषात स्वागत केलं. प्रेरणा उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या धार्मिक व सांस्कृतिक सोहळ्यामुळे एकसंबा परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.